मंडळी, उन्हाळ्यासाठी जास्त डिमांडेड कलेक्शन म्हणजे की कॉटन साड्यांचं. आता कॉटन साड्या असं आहे की उन्हाळा चालूच आहे, तर तुम्ही हे सगळे कलेक्शन डबल मार्जिन मध्ये सेल आउट करू शकता. हे तर थोडेसे सॅम्पल्स आहे, नेमकं कसे कसे अजून तुम्हाला कॉटन साड्यांमध्ये मी कलेक्शन दाखवणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा. मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Ajmera Fashion Marathi चॅनलवर. नक्कीच मंडळी, तुम्ही जसं हायलाइट मध्ये बघितलं की कॉटन साड्या जास्त करून उन्हाळ्यासाठी यूज केल्या जातात, म्हणजे की बरेच लोक बाराही महिने म्हणजे यूज करत असतात, वापरत असतात. तसं तुम्ही जर स्पेसिफिक जर तुम्हाला वाटतंय की उन्हाळ्यासाठी काहीतरी कलेक्शन आम्ही ठेवू शकतो का, नक्कीच तुम्ही कॉटन साड्यांचं कलेक्शन ठेवू शकता. जसं तुम्हाला मी पहिलं कलेक्शन दाखवते, खूपच सुंदर आणि छान आहे. याच्यावर तुम्हाला सिरोस्कीचं वर्क मिळणार आहे, तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये धाग्याचं वर्क मिळणार आहे. खूप छान छान कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. जर तुम्हाला स्पेसिफिक फक्त तुम्हाला वाटतंय की आम्हाला कॉटन साड्यांचाच व्यवसाय करायचा आहे आणि त्याच्यात आम्ही मार्जिन कशी लावू शकतो किंवा एका प्रॉडक्ट मध्ये आम्ही कस्टमरला डील कसं करू शकतो, म्हणजे की प्रत्येक प्रॉडक्ट मागे तुम्ही कशी मार्जिन लावू शकता, ह्या सर्व गोष्टींचं नॉलेज तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, कॉटन मध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार येत असतात, म्हणजे की कोटा कॉटन आहे, लिनन कॉटन आहे, चंदेरी सिल्क आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला कॉटन मध्ये मटेरियल मिळत असतात. आणि मोस्टली कॉटन मटेरियल ऐकलं ना बऱ्याच महिलांना लगेच भीती वाटत असते की नेमकं कॉटन साडी वेअर केली म्हणजे ती अशी वेअर केल्यानंतर एकदम मोठी जास्त फुलून जाईल आणि फुलून गेल्यानंतर महिलांना खूप इरिटेट होतो की अरे यार व्यवस्थित प्लेटा नाही बसत आहे किंवा पदर नाही घेता येते. म्हणून या सर्व गोष्टींना तुम्ही लांब करा, थोडं दूर करा, कारण इथे तुम्हाला एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये इथं कॉटन साड्यांचं कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. बघा साडीची किती छोटी घडी झाली. याच पद्धतीने तुम्ही इथे हे कलेक्शन परचेस करू शकता. जसं हे तुम्हाला दाखवत आहे ना, व्हाईट कलरचं याच्यावर तुम्हाला जे आहे धाग्याचं काम मिळणार आहे आणि याच्यावर तुम्हाला बघू शकता खूपच सुंदर डिझाईन्स बनवलेली आहे. लाइनिंग मध्ये तुम्हाला इथे व्हाईट कलरचं लाइनिंग मिळणार आहे. कॉटन साड्यांचं कलेक्शन असं आहे की सीझन वाईज जास्त विकलं जातं, असं काहीच नाही, हे आपल्या मनातली शंका आहे. पण जर आपण दुकानात जर सगळ्या व्हरायटीज ठेवल्या, तुम्हाला मी एक एक्झाम्पल दाखवते, तुम्ही या साईडला बघू शकता इथे किती कलेक्शन आहे, म्हणजे की लो पासून हाय पर्यंत तुम्हाला इथे सर्व प्रकारचे रेंज क्वालिटी या ठिकाणी मिळत असते. आणि लिटरली तुम्हाला सांगू का, या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता की डायरेक्ट माझ्या कमरेपर्यंत एवढी लेंथ या ठिकाणी पूर्ण भरलेली आहे. म्हणजे की कॉटन साड्यांमध्ये सुद्धा कलेक्शनची इथं तुम्हाला म्हणजे कमतरता बिलकुल भासत नाही.
इथं आले म्हणजे तुम्हाला डायरेक्टली सांगायचं आहे की आम्हाला कॉटन मध्ये लो पासून हाय पर्यंत सगळे रेंज आणि सगळी क्वालिटी दाखवा. जसं तुम्ही हे बघू शकता डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, याच्यामध्ये तुम्हाला टसल्स पण मिळणार आहे आणि बघा त्याचा ब्लाऊज पीस सुद्धा खाली पडून गेला आहे. म्हणजे की तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज पीस मिळणार आहे, म्हणून तुम्ही बिनधास्तपणे इथून पर्चेसिंग करू शकता. आणि एक्झाम्पल तुम्हाला सांगते, जर तुम्ही इथं आले ना, बऱ्याच लोकांना शंका असते की कॉटन साडी म्हटली की ती अपूर्ण वगैरे असेल तर बिलकुल नाही. ज्या साडींमध्ये काही वाटते प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला समोरूनच आमचं जे सेल्स पर्सन आहे, काउंटर पर्सन आहे, ते तुम्हाला सांगतील की मॅडम तुमच्या स्टेटमध्ये, तुमच्या राज्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये हे विकलं नाही जाणार, तुम्ही हे नका घेऊन जाऊ, किंवा तुमच्या दुकानात किंवा तुमच्या स्टेटमध्ये हे विकलं जाईल, तुम्ही हीच गोष्टी घेऊन जा. तर तुम्हाला त्या सुद्धा समोरून सजेस्ट करत असतात. म्हणून तुम्ही इथं आल्यानंतर बिनधास्तपणे आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. या ठिकाणी रॅन्डमली मी तुम्हाला कॉटनची प्रत्येक व्हरायटी दाखवते. जसं तुम्ही हे बघू शकता या साडीवर किती सुंदर बॉर्डर बनवलेला आहे. इथे कलेक्शन एवढे छान असतात, एवढी व्हरायटी छान असते, म्हणजे की इथून कुठलंही स्टेटचं कस्टमर इथे जर आलं ना, युपी, बिहार, म्हणजे की अदर कस्टम आपल्या अदर सिटीमधून सुद्धा अदर इथून कस्टमर सुद्धा या ठिकाणी येत असतात. म्हणजे की वेगवेगळ्या सिटींमधून येत असतात, कारण त्यांच्या मनात खूपच जास्त प्रश्न असतात, नेमकं कलेक्शन कसे असतील किंवा व्हरायटीज कशी आम्हाला मिळेल. तर मंडळी बिनधास्तपणे तुम्ही इथून व्हिजिट करा, नंतर तुम्ही पर्चेसिंग करण्याचा विचार केला तरी काय हरकत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की एकदा अजमेरा फॅशनला जावं आणि सगळे कलेक्शन एकदाच पहिल्यांदाच पर्चेसिंग करावे, तर काहीच म्हणजे प्रॉब्लेम तुम्हाला अजमेरा फॅशन देणार नाहीये. तुम्ही येऊ शकता बिनधास्तपणे, एक फॅमिली मेंबर म्हणून तुम्ही आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. पंचवीस ते तीस हजार तुम्हाला गुंतवणूक करायची आहे. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला टोटल व्हरायटीज एक सेल्स पर्सन दाखव दाखवत असतो. तर नक्कीच आजचं जे उन्हाळ्यासाठी कलेक्शन मी तुम्हाला दाखवत होती ते नक्कीच तुम्हाला कलेक्शन आवडलंच असेल, व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.